गावाला मी जाऊन आलेलो आहोत. कारण तिथं माझ्या मुलाची सासूरवाडी नंतर झाली, पण त्याच्या अगोदर मी त्यांचं घर पाहिलं. त्याच्यातला जो शिवा नावाचं पात्र आहे तो त्यावेळेस सुद्धा हाफ पॅन्टवरच होता आणि त्यांचे वडील आणि आई दोघांचं जमायचं नाही. तर प्रत्यक्ष त्यांनी लिहिलं हे साहित्य आम्हाला काय देतं, ग्रंथ आम्हाला काय देतात की आमचं जगणं, आम्हाला कल्पनेच्या भराऱ्या मारायच्या नाही. आम्ही त्या कल्पनेच्या भराऱ्या मारण्यामध्ये व्यस्त असणारे जे असतील, पण आम्हाला नाही राहायचं. आम्हाला वास्तव जगणं, वास्तव जीवन जे आहे ते जगणं जे आहे ते आम्ही जवळून पाहिलेलं आहे, ते आम्हाला लिहायचंय. माझ्या शेतकऱ्याचं, माझ्या कष्टकऱ्याचं, माझ्या कामगाराचं दुःख माझ्या साहित्यातून आलं पाहिजे आणि त्याचे जे काही प्रश्न आहेत ते माझ्या साहित्यातून सोडवले पाहिजेत. हे माझा ग्रंथ येऊन त्या ग्रंथालय चळवळीमध्ये जर ग्रंथालयामध्ये गेला तर ही माणसं, ही चळवळीतील माणसं ते वाचतील आणि शहाणी होतील, शिकतील आणि त्याप्रमाणे आपली उत्तरं सोडवायला होतील. म्हणून मित्र, मी तुम्हाला सांगत होतो की त्या ठिकाणी वरच्या आईवडिलांना जमायचं नाही. 300 रुपये यादव सर आपल्या आईला पाठवतात, वडिलाला पाठवायचे मुद्दाम. आणि वरच्या बाजूला असं ते घर त्यांचं, खाली घर आणि वरी ते लाकडी असं ज्याला आपण माळवण म्हणतो त्याला, हा, तर त्याच्यावरती राहायचे ते. स्वतःची चूल होती तिथं, ते शेगडी होती, शेगडी ते तिलंगे पडायचे ते कोळशाचे, तिथं ते जळालेलं. जसं प्रत्यक्ष ते त्याच्यामध्ये जे लिहिलं ते प्रत्यक्ष जाऊन पाहिलं. आता आहे की नाही मला माहिती नाही ते घर, पण मी 10 ते 15 वर्षापूर्वी जाऊन तिथं प्रत्यक्ष पाहिलं. कशासाठी पाहिलं? हा लेखक जगला. नटरंग नावाचा तो सिनेमा, यादव सर नेहमी म्हणायचे मला, तू पुण्याला आलास की मला फोन करत जा, तुला मला कुठे घेऊन जाता येईल. नटरंग सारखा चित्रपट गाजला, तिथं चित्रीकरण झालं. जे त्या बाजूला त्यांचे जे घर होतं जिथं जे नाटक व्हायचं ते नटरंग म्हणजे काय, नंतर चित्रपट झाला, अगोदर कादंबरी होती. जर तालीम होती ते मध्ये जाऊन ते पाहायचे लहान असताना, त्यांना मध्ये जाऊ द्यायचे. हे सगळं जे चित्रण आलं ते त्यांनी जगलं. आणि त्यांची जी शेती होती, त्यांनी तर शाहू महाराजांच्या संस्थानातली शेती आणि त्या शेतीमध्ये कूळ लागलेलं, पण महाराजांच्या विरोधात वकिली घ्यायला कोणी तयार व्हायचं नाही. त्यांच्या वकिलानं वकीलपत्र घेतलं तर ते म्हणजे घ्यायचे. शाहू महाराज काही म्हणायचे नाही त्यांना, पण भीती वाटायची. तर हे जे चित्रण आलं त्या कादंबरीमध्ये ते कशामुळे आलं? ते वास्तव त्या ठिकाणी जगले. ते म्हणतात की मी चोरी केली, कशाची? चाऱ्याची. कशासाठी चोरी केली चाऱ्याची? मला पुस्तकं घ्यायचे होते. म्हणजे ग्रंथ आला. ग्रंथ आम्हाला, जसं मी म्हटलं तुम्हाला, माझ्या एका हातामध्ये वास्तव आहे, एका हातामध्ये विस्तव आहे. मी कुणब्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या माणसाचं दुःख मला लिहिता वाचता आलं पाहिजे. चारुता सागर सारखा एक कथाकार, मामाचा वाडा नावाचा, अतिशय म्हणजे जो लिहितो लेखक तो आपलं वास्तव, आपलं जगणं लिहित असतो आणि त्या जगण्यातून तो फुलवत असतो आपलं साम्राज्य आपल्या शब्दांचं. अक्षरांनी लेखकांना किंवा कलावंतांना एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण अक्षरांच्या किंवा शब्दांच्या मागे लागायचं नाही, त्यांनी आपल्या भोवती रुंदी घातली पाहिजे, तरच ते सकस साहित्य होतं, तो सकस ग्रंथ होतो. म्हणून मित्र हो, मला बरंचसं बोलायचं होतं, परंतु संयोजकांच्या सांगण्यावरून, कारण 4च्या नंतर त्यांना कार्यक्रम संपवायचा आहे आणि दोन वक्ते आपल्या पुढे बोलणार आहेत, तेव्हा पटणे साहेब म्हणते बोला, पण एक 2-3 मिनिटं बोलतो तरी आणि एक कविता तुम्हाला ऐकवतो. नाही नाही, म्हणून ये निमित्त मी तुम्हाला सांगत होतो की आनंद यादव असतील, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले असतील, वासुदेव मुलाटे असतील आणि जी परवा गेले आमचं दैवत, आमचं ऋषितुल्य व्यक्तिमत्व राम बोराडे सर, ज्यांनी म्हणजे शिंप्याच्या जीवनावरती अशी एक कादंबरी आहे त्यांची पाचोळा नावाची, जी अतिशय गाजली. आणि पाचोळ्यामध्ये काय संघर्ष कसा असतो का ग्रामीण भागामध्ये, की दरी आजही आहे, एक श्रीमंत आणि गरीब. तो शिंपी बिचारा आपलं शिवण शिवायचा आणि आपलं पोट भरायचा, आणि हा पाटील म्हणजे हातामध्ये सोगा धरायचा, शेतावर फेरी मारायचा, गावात आले की ते धोतर फाटलेलं कुठंतरी गोरीच्या ह्याला अडकून ते फाटलेलं. आणि शिंप्याकडे, मी हे संदर्भ जरी नसला तरी पटणे साहेब तो संदर्भ जरी नसला तरी असंच आहे ते, की त्या ठिकाणी शिंप्याकडे जातात आणि याला दोरा मारून दे म्हणतात. त्याच्याकडे गर्दी असते कपड्याची, अनेक कपडे आलेले असतात. तो म्हणतो नंतर थोड्या वेळानंतर, काही अवधीनंतर देतो. मग पाटलाचा पारा सरकलेला असतो आणि मग तो म्हणतो बरं बरं ठीक आहे म्हणून. आणि मग त्याचा सूड घेण्यासाठी हे जे म्हणजे नाट्य पुढे घडत जाते, ती कादंबरी घडत जाते. म्हणजे हा संघर्ष, माणसाच्या जगण्यातला जो संघर्ष आहे तो लेखक किती बारकाव्याने टिपत असतो. बोराडे सरांचा मला फार जवळून सहवास लाभला. त्यांच्या 2-3 पुस्तकाच्या प्रकाशनाला त्यांच्या घरी त्यांच्या मुली आणि तिथला परिवार म्हणा की मी दत्ता डांगे आमचे प्रकाशक आम्ही गेलो, त्यांच्या एका पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते आणि एका बाबा भांड होते त्या कार्यक्रमाला, आणि एका पुस्तकाच्या कार्यक्रमाला अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लाभलं. माझं भाग्य, मी एक सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून खेड्यातून आलेला मुलगा. माझं म्हणजे शेतकऱ्याचं कुटुंब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांची माणसं. आपण सगळे या भारत देशाची व्यवस्थाच अशी आहे की कृषी प्रधान देश, पाणी नाही आपल्याला वेळेवर पडत, आसमानी आणि सुलतानी संकटाला झगडणारा शेतकरी, या शेतकऱ्याचं दुःख जो जो लेखक आंतरिक म्हणजे प्रामाणिकपणे लिहिल ते खरं साहित्य आहे. म्हणून मित्र हो, आपला अधिक वेळ घेणार नाही. जाता जाता आपल्या आईवरची एक कविता ऐकवतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माती, माय माऊली आपण ज्याला म्हणतो. माती म्हणजे माझी माय. मला गळा नाही तसा, नरड्यातून म्हणण्याचा प्रयत्न केला.
माती होई पाटा, देह माईचा चंदन.
जय श्रीराम.
माती होई पाटा, देह माईचा चंदन. संसार गाड्याच्या चाकाला बाच्या घामाचं वंगण. माती होई पाटा, देह माईचा चंदन. निंदून खुरपून झाल्या, निंदून खुरपून झाल्या उसऱ्या या देहाच्या. निंदून खुरपून झाल्या उसऱ्या या देहाच्या. उसऱ्या म्हणजे वाळकाच्या त्या काळात असायच्या, आता उसऱ्याच मिळत नाही.
जय श्रीराम.
माहिती आहे, कारण आम्ही त्या वाळक्याच्या उसऱ्याची भाजी लग्नामध्ये वगैरे ते आम्हाला तोंडी लावायला असायची. आम्ही त्याच्या थापा करायच्या आणि माळून ठेवायचे, गोड लागायचे. निंदून खुरपून झाल्या उसऱ्या या देहाच्या. उभ्या शिवारात जळती वाती मया माईच्या. वाळकाच्या कापवाणी भेगाळली काळी भोयो. पावसाचा थेंब नाही, बापू रडे धाय धाय. माती धुती लेक घरी जणू काचचा दागिना. आमोशेची कळा घरा, दैन्य घरात मावना. माती होई पाटा, देह माईचा चंदन.
जय श्रीराम.
काळी माती ओटी पाठी, त्यात माय बापूच रावण. शरीराच्या झाल्या माती, आता उरलं जळण, आता उरलं जळण. धन्यवाद. मला बोलावं लागलं, माझा सन्मान केला आणि हे सूड प्रवास, कवी म्हणजे सूड प्रवास असतो. मी कवी नव्हतोच, बोलणारच होतो, पण आपण सर्वांनी मला ऐकलं त्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर खरोखरच शेतकऱ्याचे पुत्र आहे. रात्री जेव्हा मी त्यांना 8 वाजता फोन केला, तुमचा परिचय पण आम्हाला बायोडाटा पाठवा सर, त्यावेळेस शेतामध्ये काम करतोय रात्री 8 वाजता.